मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 11 ऑक्टोबर 1938 रोजी पुणे येथे आयोजित अस्पृश्य विद्यार्थी संमेलनात विद्यार्थ्यांना केलेले अत्यंत मार्मिक अध्यक्षीय भाषण आज आपल्याला येथे ऐकवित आहोत. ते त्या भाषणात म्हणाले, आजचे हे संमेलन जरी विद्यार्थ्याचे असले तरी येथे असलेल्या समूहाकडे पाहिल्यास येथे विद्यार्थ्यापेक्षा विद्यार्थीतरच अधिक आहेत. जसे भाताच्या खिचडीत तांदळापेक्षा डाळच जास्त पडावी तशी स्थिती या संमेलनाची झाली आहे. ज्या अर्थी हे विद्यार्थी संमेलन आहे त्या अर्थी विद्यार्थ्यांना उपदेशभर दोन शब्द सांगणे मी माझे कर्तव्य समजतो, कारण मी जो आज येथे आलो आहे तो विद्यार्थ्यांच्या संमेलनासाठी आलो आहे. आजच्या संमेलनाचे अध्यक्षपद स्वीकारताना मी कार्यकारी मंडळास काही अटी घातल्या, त्या सर्व विद्यार्थी मंडळाने मान्य केल्या असल्यामुळे आजच्या या संमेलनाचे वैभव व शोभा थोडी कमी झाली असेल. माझे भाषण मुख्यतः विद्यार्थ्याकरिताच असल्याने इतर जनास ते तरी नीरस वाटण्याचा संभव आहे, तथापि ते विद्यार्थ्यांना आवडेल असे मला वाटते. विद्यार्थ्यांनी मला ही संधी दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देणे हे माझे मी कर्तव्य समजतो. माझे आयुष्य सध्या खेड्यापाड्यातील अशिक्षित, अडाणी, जुलमाने त्रस्त झालेल्या अशा लोकांचे गाऱ्हाणे ऐकून ती निवारणार्थ खटपट करण्यात व त्यांच्या विवंचनेत जात आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गाकडे जसे द्यावयास पाहिजे तितके लक्ष देण्यास अवसर मिळत नाही. त्यामुळे मी विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष करतो असा काहींचा समज झाला असून कधीकधी तसा सूरही निघत असल्याचे मी ऐकले आहे. परंतु एक गोष्ट प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, ती ही की एकटा मनुष्य आपल्या आयुष्यात विविध प्रकारची कार्ये उत्तम तऱ्हेने पार पाडू शकत नाही. याबाबत एका ग्रंथकर्त्याचे सुभाषित मला आठवते, "If you want success, you must be narrow minded." वरील म्हणण्यात फार मोठा अर्थ भरलेला आहे, कारण एकटा मनुष्य सर्वच गोष्टी करू करू म्हणेल तर ते तसे करणे त्याला अशक्य होईल. तेव्हा एक ना धड भाराभर चिंध्या यासारखे कोणतेही एक कार्य धड न करता अनेक कार्यांना हात घालणे योग्य नाही. आपल्या समाजाच्या दृष्टीने विचार केल्यास आपणास उपलब्ध असलेली साधनसामग्री फारच अल्प आहे. तेव्हा माणसाने लहान लहान कार्य हातात घेऊन ती पार पाडण्याचा प्रयत्न करावा, हे उत्तम. आणि म्हणूनच स्पृश्य समाजाच्या जुलमाने त्रस्त झालेल्या दीनदुबळ्या अडाणी समाजाच्या कार्याचा बोजा मी शिरावर घेतला आहे आणि त्या कार्यामुळेच विद्यार्थ्यांकडे जितके लक्ष द्यावयास हवे तितके देते येण्यास शक्य नाही. अर्थात त्याचा अर्थ मी विद्यार्थ्यांच्या विरुद्ध आहे असे नाही. उलट मी जरी राजकारणात समाजकार्यात पडलो असलो तरी मी आजन्म विद्यार्थी आहे. जेव्हा विद्यार्थ्याला विद्यार्थ्याविरुद्ध कसे राहता येईल? मला अभ्यासासाठी लागणारी पुस्तके वारंवार घ्यावी लागतात. आज मजवर रुपये 1000 रुपया पुस्तकांच्या खरेदीचे देणे आहे. असे जरी असले तरी माझी पत दांडगी आहे, ती अजून गेली नाही. मुंबईतील कोणत्याही पुस्तकाच्या दुकानातून मी पुस्तके उधार आणू शकतो, परंतु माझ्या विद्यार्जनाच्या कार्यात खंड पडू देत नाही, कारण विद्यार्जन हे माझे दांडगे व्यसन होऊन बसले आहे. तेव्हा विद्यार्थ्यांच्या विरुद्ध मी कसा राहीन? विद्यार्थ्यांनी विद्यार्जनानंतर गृहस्थाश्रमात प्रवेश केल्यानंतर कसे वागावे याबाबत उपदेश करण्यास मी अपात्र आहे. त्यांना कोणत्या प्रकारचा उपदेश करावा म्हणून मी बुचकळ्यात पडलो आहे, कारण माझा गृहस्थाश्रम फुकट गेला आहे. तथापि त्यांनी विद्यार्थी दशेत कसे वागावे याबाबत माझ्या स्वानुभवाने मी काहींना सांगू शकेन. ज्या समाजात गेली हजारो वर्षे पावे तो कसलेही शिक्षण नव्हते, त्या समाजातील पुष्कळ लोक अलीकडे BA व MA वगैरे विद्यापीठाच्या पदव्या घेऊन बाहेर पडताना पाहून कोणास समाधान वाटणार नाही. मागे आपल्या समाजात BAचा पदवीधर औषधाला सुद्धा मिळत नव्हता. मागे कृष्णा जिल्ह्यात आपल्या समाजातील एक इसम प्रथमच BA झाला होता. त्यामुळे तो इतका प्रसिद्धीस आला की नुसते त्याचे नाव लिहून पुढे BA लिहिल्यास पोस्टमन ते पत्र त्यालाच नेऊन देत असत. इतका तो BA झाल्यामुळे प्रसिद्धीस आला होता. आज तर आपल्या समाजात अनेक BA झाले आहेत. इतकेच नव्हे तर विनोदाने बोलायचे झाल्यास येथे असलेल्या लोकात जर खडा फेकला तर तो BA झालेल्यालाच लागेल. BA झालेले काही लोक आज असले तरी त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायला हवी की आपणास ज्या लोकांशी टक्कर द्यावयाची आहे ते लोक पुढारलेले आहेत. आजच्या जीवनकलहाच्या दंगलीत पुढारलेल्या लोकांपेक्षा आम्ही नीरस ठरल्यास आमची धडगत होणार नाही, कारण आज सर्व सत्ताधारी म्हणून पुढारलेलेच वर्ग आहेत. नोकरी मागण्यास कोणत्याही ऑफिसात गेल्यास तेथे असलेले वरिष्ठ अधिकारी आपल्याच गोतावळ्याचा भरणा करतात, हे उघडे नागडे सत्य आहे. नुसत्या BA होण्यामुळे तुम्हास नोकरी मिळणार नाही. पुढारलेल्या जातीच्या लोकांशी स्पर्धा करून तेथे बुद्धीचा प्रभाव पाडल्याशिवाय नुसत्या शिक्षणाची चीज होणार नाही. अगर पुढारलेल्या जाती आपणास दबणार नाहीत. उलट आज शेकडो वर्षे जसे आपणास व आपल्या बापदाद्यांना त्यांनी दाबले तसेच ते तुम्हास दाबल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे घ्या की त्यामुळे आपले सर्व विद्यार्थी सरस झाले पाहिजेत. अडाणी आईबापांच्या पोटी जन्म घेऊन जर BA झालात तर त्याबद्दल दुराभिमान बाळगू नका.
आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवून झटून अभ्यास करा. मी प्रथम बॅरिस्टर म्हणून आल्यानंतर महारडा बॅरिस्टर म्हणून मला हिनवणीने पुढारलेल्या वर्गाचे बॅरिस्टर म्हणत असत, परंतु मी आपल्या कर्तबगारीने त्यांची तोंडे बंद केली आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या दिवस फक्त एवढेच. पुढे घेऊन येऊ त्यांचा पुढचा भाग. तर धन्यवाद.